अध्यक्ष आदरणीय कोंडाजी पाटील डोनर, आपल्या राज्याचे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, त्याचबरोबर आमच्या शिर्डी लोकसभेचे समन्वयक जगदीशजी चौधरी साहेब, आमचे उप आमचे उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, डॉक्टर कडलक, आमचे माजी आमचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, त्याचबरोबर काँग्रेसचे तालुका तालुका अध्यक्ष ने साहेब, रजनीकांत भांगरे, राम एखंडे, मी तर सिरियल घेतो. त्यानंतर आमच्या मित्र सतीशजी भांगरे, नाही एकच मिनिट काय होते, <laughs> मेंगा साहेब, शेंगा साहेब, त्याचबरोबर असर सीताबाई पत्वे, मदन पत्वे, आपल्या स्थानिक जे एकनाथजी मेंगाळ सरपंच, त्याचबरोबर मधुशेठ दराडे, भाऊसाहेब नाना, संतोष सहाने, सुनील एखंडे, आता मला तो बऱ्यापैकी कव्हर झाले आणि उरलेले ज्यांचा उल्लेख झाला असे सर्व मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, उशीर झाला याची जाणीव आहे, पण एक पाच ते सात मिनिटात मी संपेल, नंतर मग आपण डॉक्टर साहेबांना ऐकू. मित्र हो, मी पर जागतिक लेवलवर किंवा देश पातळीवर बोलणारच नाही, मी फक्त आमच्या गटाचं बोलतो. मित्र हो, बरेच प्रश्न मांडले गेले, मधुशेठनी मांडले, बऱ्याच भास्कर शेठ बोलले. खरं म्हणजे हा गट जर पाहिला ना साहेब, आपण देवघरकडून जरी आलो तर इथपर्यंत थोडासा बरं आहे, पण वरखडवाडीमध्ये पाहिलंच असेल रस्ता, रस्त्याचे प्रश्न आहेत. त्यानंतर तुम्ही म्हैसूरकडून या, देवगावकडून या, किंवा इकडून मुचाळणी मार्गे या, किंवा आणखी मधला जो शरण केलं तिकडून कुठल्याही या गटात यायचं असेल, अगदी चीज काढता आता सुरू केला आहे, कुठल्याही रस्त्याने या, तुमची हाडं ढिडली झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुर्दैव असं आपण दौरे केले सातेवाडी गटात, राजूर गटात आणि समशेरपूर गटात, हे सर्वांनी पाहिलं. महेशजी, तिकडचे रस्ते चांगले, आमचे समशेरपूर गटाचे रस्ते कसे आहेत तुम्हीच सांगा. कामं चालू आहेत, त्याची तरी क्वालिटी आहे का? दुर्दैव आहे की आपण खरं म्हणजे दहा वर्षापूर्वी हा खासदार निवडून दिला, आपली चूक झाली असं वाटायला लागलंय. कारण या माणसाचा एकच फंडा आहे, पैसा कमवायचा, निवडून यायचं, पुन्हा पैसा टाकायचा, पुन्हा निवडून यायचं. आणि सगळ्यात वाईट काही जर असेल तर जर आपण तात्विक राजकारण करणार असू डॉक्टर साहेब, तर सध्या आपल्याला गद्दार विरुद्ध खुद्दार अशा प्रकारची ही निवडणूक आहे. आणि मराठी माणसाचा इतिहास असा आहे, त्यांना प्रामाणिकपणा आवडतो, सत्य वचन आवडतं, त्यांना खरं म्हणजे खुद्दारी आवडते. आणि म्हणून या माणसाने पन्नास कोटी घेतले आणि ज्या पक्षाने तुम्हाला दहा वर्ष खासदारकी दिली त्यांना सोडून एका रात्री तुम्ही त्या गद्दार गटाला, मिंदे गटाला जाऊन मिळालात. धिक्कार आहे तुमचा. तुम्ही तसे वागलातच, पण तुमचे सोबती सुद्धा तसेच आहेत.
आपल्या तालुक्याचे आमदार घ्या, काय केलं त्यांनी? पवार साहेबांनी त्यांना आमदार केलं आणि एका रात्रीत काहीतरी कोणीतरी येऊन भेटले जगताप साहेब कोणतरी, काय जादूची कांडी फिटी सतीशराव, पन्नास कोटी एकदम ओके. राष्ट्रवादीत सुद्धा तोच प्रयोग झाला आणि हरिश्चंद्राचा सच्चा माणूस एका रात्रीत गद्दार झाला. अरे गद्दारांनो कुठे भेटेल हे बापा? खासदार पन्नास कोटी घेतो, आमदार किती कोटी आकडा नाही कळला मला, काहीतरी कोटी घेतो, त्याशिवाय जाणार नाही कोणी. माजी आमदार किंवा पिचड साहेबच बोलूया, पिचड साहेब तरी का गेले होते तिकडे? पवार साहेबांनी काय केलं, काय कमी केलं होतं? आणि तुम्हाला विरोधी पक्षनेते दिलं, मंत्रीपद कित्येक वर्ष दिलं, प्रदेश राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं. अरे आदिवासींचा नेता म्हणून तुमचा चेहरा पूर्ण महाराष्ट्राभर मिरवला. अशा चांगल्या माणसाला तुम्ही सोडून एका रात्रीत गद्दारी केली. लोखंडे साहेब तुमच्याकडे सगळ्या गद्दारांचीच फौज आहे. गद्दारांनो तुम्हाला माफी नाही, कारण ते कुठल्या तरी डायलॉग मधला, सॉरी कुठल्या तरी पिक्चर मधला एक डायलॉग आहे, काय साहेब तो? चुकीला माफी नाही, करारा जवाब मिलेगा. ते दगडी चाळे म्हटलंय ना, चुकीला माफी नाही. मित्र हो, आपण एक लक्षात घ्या, त्या गद्दारांना गाडण्यासाठी, प्रामाणिक माणसाला साथ देण्यासाठी आपण महाविकास आघाडीला मदत करा, कारण देश पातळीवरचं राजकारण बदलण्याचं शंभर टक्के फिक्स झालंय. कालपर्यंत चौधरी साहेब साहेब सर्व खूप चांगले आपल्या बाजूने आहेत, आणि म्हणून खासदार साहेब तुम्ही काय केलं, डान्स बार चालवता म्हणून काल प्रचारला आमच्याकडे एक तो डान्सर, कंसात मराठीत अर्थ नाच्या, नाच्या मागवला, बरं झालं गोविंदा बोलवला, इथल्या सभेचा गोविंदा झाला.
देशात वातावरण बदलून.
किती लोक होते हो? पंचवीस का किती? सरपंच साहेब किती लोक होती? सभा नाही झाली, पंचवीस का तीस लोक होती फक्त. काही म्हणलं आलंय दारू कोंबड्या खाऊ घालतो. इकडचं ते उत्तर कोरियामध्ये एक आहे किम जोंग उन हुकुमशहा, तसाच दिसणारा समशेरपूरचा एक किम जोंग उन, त्यांनी ती सभा आणली गोविंदाची आणि त्या सभेचा गोविंदा झाला. आमच्या आमदार साहेबांच्या विषयी बोलू, अहो इतकी कोटी अठराशे कोटी फंड आणले, मग आमच्या गटामध्ये रस्ते रोड नाहीत ना ना. उलट माझं तर म्हणणे साहेब, घोटी आणि संगमनेर हा चार पदरी हायवे झाला पाहिजे, स्टेट हायवे कमीत कमी, बरोबर आहे ना? कारण पलीकडे समृद्धी हायवे आलेला आहे, तिथून इथं संगमनेर जायला किती जवळ आहे, म्हणजे आमच्या लोकांची सोय होईल, तिकडे जायला सोय होईल. एक अप्रोच एस एम बी टी पासून एक्झिट आहे आपल्याला एस एम बी टीला.
मी म्हणतो तिथून घ्या आणि त्या संगमनेरला जोडा, म्हणजे आपल्या देवटापासून सरळ जायचं पुढे डोंगरगावीवर असं पुढे पुढे रोड रस्त्याचा प्रश्न आहे. बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडलं, कारण साहेब आज येणाऱ्या काळामध्ये पाण्यावरून युद्ध होणार आहेत. आमच्या भागामध्ये खरं पाण्याचं दुर्भिक्ष आहे. प्रवणा पट्टा असेल, मुळा पट्टा असेल, त्याच्यापेक्षा आमच्याकडे पर्जन्यमान कमी आहे महेशराव. आणि म्हणून पिचड साहेबांनी फक्त पाण्याचं राजकारण केलं, झुलवत ठेवलं. नवे नवे बऱ्याचदा पाणी न सोडून आमच्या लोकांचे पिकं जाळले. अरे कुठे सोडाली पाप, कुठे फिराली पाप. सांगवीच्या
मासे पाळले दोन वर्ष.
सांगवीचं धरण त्याची साईट नासवली, पाडोशीची नासवली. आणि साहेब दोन वर्ष त्या पाडोशी धरणामध्ये झिंगे पाळले, झिंगे वैभवनी काय काम धंदाच नाही त्या पोराला, मासं पाळत बसलाय. कोळ्यांनी कोळ्यांनी माशाचा व्यवसाय केला पाहिजे माहितीये मला, पण डोंगर कोळ्यांनी नाही ना, ते मच्छीमार कोळ्यांनी केलं पाहिजे. वाईट अवस्था हो महेशराव.
झिंगेबाई आमदार गेले ना.
झिंगाबाई आमदारकी केली हे शंभर टक्के खरे, बरोबर आहे ना?
हो, झिंगेबाई आमदार घडवलं लोकांनी.
त्यांना अद्दल घडवलीच. आता त्या हरिश्चंद्राचा सच्चा माणसाला पण अद्दल घडवावी लागेल, कारण फक्त सांगतात सच्चा माणूस म्हणून, पण अठराशे कोटी गुणिले दहा झाले एकशे ऐंशी कोटी. एकशे ऐंशी कोटीचे मालक असतील ते. आणि म्हणून मित्र, अशा गद्दार माणसांना आपल्याला थाराच द्यायचा नाही. मी परत पाणी प्रश्नाकडे येतो. दोन्ही धरणाच्या साईट नासवल्या, पाणी पुरेसं नाहीये. त्याचबरोबर पिताका एक पाणी अडवून पूर्वेला वळवायचं यावर एक विधानसभा काढली. ते खोटं खोटं सांगितलं आणि काहीतरी नॉन सायंटिफिक असं काहीतरी फक्त काळ्या मातीत जेसीबीने उकरून ठेवलं आणि चार ठिकाणी फुटलेलं आहे. सतीशराव, पिताका जाताना चार ठिकाणी फुटलेलं आहे. सगळ्यांनी फोटो काढले, व्हिडिओ काढले, लोकांची मुलाखत पण घेतली आणि सगळं पाणी खाली जात आहे, पुढे येत नाही, शेती खराब झाली. बरोबर का नवनाथ? सगळ्या जमिनी खराब झाल्या, पाच जमीन त्याला म्हणतो सगळं गिरपाळ येऊन पडलं आणि त्याच्यामध्ये सरकारने काहीच नुकसान भरपाई दिली नाही. पैसा मात्र समशेरपूरच्या किम जोंग उन यांनी खाल्ला. आणि हा किम जोंग उन कोणी आणला गोवारणीकडे? पिचड साहेबांनी. पिचड साहेबांचं पाप आहे, दुसऱ्यांना घुसला आमच्याकडे. ते दुसरं पाप आहे आपल्या मच्छिंद्र शेठ धुमाळांचं. कुठे ते कुईकर गेले ते आहेत का? माझी चूक आहे का? त्या दरम्यान सगळ्यांचा आग्रह होता पक्षाचा, महेशराव सगळ्यांनी आग्रह धरला होता मॅडमला मॅडमला उमेदवारी द्या म्हणून.
बाबासाहेबांचं तिकीट जाहीर केलं आपलं.
नाही आपल्या महिलाच्या वेळेस, महिला महिला तर त्यावेळेस मॅडमचा आग्रह चालला होता, अशोकराव म्हणत होते, आमच्या पक्षाचे सगळे म्हणत होते. पण हा केम जे किम जोंग उन शहापूरला आला, तिथं म्हणे बाबा तुम्ही करणार आहात का तयारी? म्हणे नाही. मग तुम्ही जर आमच्या मंडळीला जर तिकीट देणार असाल तर मी तुमच्या पक्षात येतो. पक्ष बदलाला काय, बस इकडे आले. निवडणुकीदरम्यान सुद्धा आमचं पटलं नाही.
प्रचंड मगरूर. एक दिवस असा आला, सकाळी सकाळी कैलासराव शेळके, आप्पासाहेब आवारी, डॉक्टर पोपेरे, मी आणि आणखी दोन तीन जण आम्ही बसलो होतो. सकाळी सकाळी रडायला लागला सीताबाई, पाया पडला, एवढं मदत करा म्हणे. खरं म्हणजे हे पक्षाचं, आपली जागा पक्षाची होती, नाही तर ह्या किम जोंग उनला तेव्हाच गाडला असता. आणि याने भ्रष्टाचाराचा ट्रस्ट घातला हो. म्हणजे या गटामध्ये आमच्याकडे मोठी मोठी माणसं होऊन गेली, ज्यांची शंभरी झाली काल ज्यांनी मतदान केलं ते आमचे दामोहन साने असतील, आमचे लहानशेठ बिन्नर असतील, त्यात आमच्या लहानशेठ बेनके असतील, भीमाजी सदगीर असतील, काळू गोडे असतील, भागवत तळपाडे असतील, सखुबाई ठोकर असतील, कोंडाजी आमच्या हा ज्येष्ठ नेते कोंडाजी डोनर असतील. अहो या माणसाने राजकारण केलं ना, या गटाचं राजकारण केलं. पण असा भ्रष्टाचारी माणूस अण्णासाहेब पाहिला का तुमच्या जीवनात? माझ्या जीवनात तरी नाही पाहिला मी. अशी भ्रष्टाचार माणसं आम्हाला इकडे खरं त्या पिचड साहेबांनी शोधून आणून आणि आमचीही चूक दुसऱ्यांना आम्ही त्याला तिकीट देऊन आमच्या माथी मारून घेतलं.
उद्या लोखंडे पाटल्या परत इकडे येणार आहेत ते.
नाही नाही नाही, अजिबात नाही. चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही.
हा, हे महत्वाचं आहे.
आणि म्हणून अशा प्रकारचे भ्रष्टाचारी माणसं जिल्हा परिषद असो, आमदारकी, ते म्हणतात मी इतकं करोड निधी आणला, आणि आमच्या पाण्याचं काय, आमच्या रस्त्याचं काय, आमच्या मुलांच्या रोजगाराचं काय, आमच्या शिक्षणाचं काय, आमच्या आश्रमशाळांचं काय. डॉक्टर साहेब, मी गेली सहा सात वर्ष पिताका, विश्रामगड, एकदरे, खिरविरे या पट्ट्याचं तापमान घेत असतो, टेम्परेचर या वर्षी पण घेतोय. तर डॉक्टर साहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाबळेश्वरच्या बरोबर किंवा एखाद्या डिग्रीने थंड असं तापमान या भागात आपल्या बारागाव पठार, त्याला जोडा मुठाळणं सुद्धा जोडा, मुठाळणं, कोंबाळणं, खिरलं, एकदरा, तिकडे बिताका, कोकणवाडी, आपलं ते वैतागवाडी, तिरड, पाच पट्टी इथपर्यंत बारागाव पठारामध्ये तापमान महाबळेश्वरच. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही दहा वर्षात काय दिवे लावले, या आमदारांनी काय दिवे लावले, मागच्या लोकांनी काय दिवे लावले, मग हे प्रति महाबळेश्वर निर्माण होऊ शकत नाही का? कारण एस एम बी टी पासून तिथे वरती म्हैसवड मार्गे तिथं बैल देवाजवळ यायला वीस मिनिटं लागतात, वीस. आणि जर मुंबईहून बारा तास ड्राईव्ह करून जर आपल्याला महाबळेश्वरला जायचं असेल, तेच तापमान, तेच हवामान जर आपल्याला इथे मिळत असेल तर प्रति महाबळेश्वर निर्माण होऊ शकत नाही का? आणि त्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार मिळू शकत नाही का? दुसरा पाण्याचा प्रश्न, पाऊसच कमी आहे, म्हणून माझी एक जुनी मागणी आहे, आपण कराडला एक टेंभू उपसा सिंचन योजना आहे, नदीवर बराज बांधलाय, पाणी उचललंय आणि बोगदा काढून पुढे जर दुष्काळी भाग आहे ना, कोणता साहेब तो सांगलीचा, सांगलीचे तालुके पुढचे कवठे महांकाळ किंवा असं महान खटाव समथिंग, मला आठवत नाही एक्झॅक्ट, पण मी तो बराज पाहिलेला आहे, मी कराडला होतो तीन वर्ष, मान मान खटाव.
मांग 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 मांग
तर त्या भागात मोठ खाली बंधारा बांधला नदीवर, पाणी मोठ्या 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 उचललं, ते बोगद्यात टाकलं, सत्तावीस किलोमीटर पर्यंत पुढे पाणी नेलं.
सत्तावीस किलोमीटर
तशाच प्रकारची माझी मागणी आहे, जल जंगल जमीन जर स्थानिकांना प्राधान्य द्यायचं असेल तर गव्हर्नमेंटला आपण विनंती करावी. निळवंडेचा इकडे आपण मानमोडीच्या पलीकडे आपण बाबळवंडीला गेलो होतो, तिथून ते पाणी उचलावं, बाबळवंडीच्या खांडीतून बोगदा काढावा, तो इकडे आमच्या मानमोडीत टाकावा, सांगली धरणाच्या खाली पाणी पडेल ते, आणि एक टीएमसी पाणी पार देवठाण विरगाव गणोरेपर्यंत जाईल, आमच्या आढळा खोऱ्याचं कल्याण होईल डॉक्टर साहेब. आणि हे सायंटिफिक बोलते मी, पाहिजे आपण एक टूर काढू टेंभू योजना बघायला, किंवा व्हिडिओ पण आहे त्याचा, टेंभूचा व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे पाण्याचा प्रश्न मार्गी लागू शकतो. दळणवळणासाठी आम्हाला घोटी ते Sangamner हायवे पाहिजे, पाण्यासाठी एक छोटस एक टीएमसी पाणी जर इकडे वळवलं तो फायदा होईल. रोजगाराच्यासाठी आमच्या प्रति महाबळेश्वरची निर्मिती करा. काय लागतंय आम्हाला आणखी? चुत्या बनायचं काम चालू आहे आणि ते पिताका जे पाणी वळवलंय ते अनसायंटिफिक आहे, काळे सॉईल आहे, त्याचा लेवल नाही, कलेक्शन कमी आहे, म्हणून ते काही सायंटिफिक नाही. मित्र बोलण्यासारखं खूप आहे, पण दुर्दैवाने या गद्दार लोकांनी उच्चार मांडलाय, प्रचंड भ्रष्टाचार, खासदार असो, आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पैसा कमवायचा, राजकारण करायचं, तरुण पोरं भिडून टाकायची, खायला प्यायला घालायचं, फार वाईट अवस्था आहे. माझं म्हणणं पैसे कमवा तुम्ही, पण राजकारण हा बिझनेस नाही. राजकारणाच्या माध्यमातून पैसे कमवू नका, दुसऱ्या मार्गाने बिझनेस पैसे कमवणे राजकारण करा. राजकारण हे समाजकारणासाठी असतं आणि समाजकारणाची वाढवून सुधारित केलेली आवृत्ती म्हणजे राजकारण. चांगली समाजसेवा करायची असेल तर राजकारणासारखं माध्यम नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. पण हे गद्दार लोक मात्र फक्त पैशासाठी राजकारण करतात आणि खरं म्हणजे जातीयवाद सुद्धा करतात, एक्स्टॉर्शन करतात, खंडणीखोरी करतात. कितीतरी गुन्हे दाखल आहेत अपूर्ण जिल्ह्यामध्ये, असा माणूस नसेल ज्याच्या एवढे गुन्हे दाखल आहेत. खरं तडीपार प्रकार करायला पाहिजेत आणि खासदार त्यांना बरोबर घेऊन फिरतात. दुर्दैव आहे आपल्या लोक शिर्डी शिर्डी लोकसभेचं. फार वेळ घेणार नाही, कारण आदरणीय नवले साहेब बोलणार आहेत. मी जाता आपल्याला सगळ्यांना एकच विनंती करेल, हा सगळा बदल करायचा असेल आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा असेल तर प्रामाणिक माणसांना निवडून दिलं पाहिजे, महाविकास आघाडीला निवडून दिलं पाहिजे. आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार उच्च शिक्षित आहेत, प्रामाणिक आहेत, प्रशासकीय अनुभव आहे. दुसऱ्या बाजूला सातवी आठवी शिकलेला डान्स बार चालवणारा, बिअर बार चालवणारा अशा प्रकारचा उमेदवार आहे आणि म्हणून चांगल्या उमेदवाराला आपण संधी द्यावी. येणाऱ्या तेरा मेला आपण मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा असे विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.